नमस्कार. जीवाच्या विचित्र वागण्याला कंटाळून नंदिनीने जीवासोबत बेडरूममध्ये एकत्र राहण्यास, एकत्र झोपण्यास नकार दिलेला असतो. जीवा म्हणत असतो, नंदिनी हे काय चालवलंयस तू? त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो मी काय चालवलंय, तुम्ही काय चालवलंय ते आधी सांगा मला. तुम्ही माझ्या प्रश्नाचं अजूनही उत्तर दिलेले नाही आहे, याचा अर्थ काय समजू मी? त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, हे बघ नंदिनी, तो विषय वेगळा आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, तो विषय वेगळा नाही आहे, मी तुम्हाला स्पष्ट विचारलं आहे. जी के नावाची मुलगी आहे, तुम्हाला तिच्याबरोबर लग्न करून संसार करायचा असेल तर तसं मला स्पष्ट सांगा. मी सांगितलं ना तुम्हाला, मी येईन स्वतः तुमच्या दोघांवर अक्षता टाकायला. हे वाक्य ऐकल्यावर जीवा म्हणत असतो, बास कर नंदिनी, सारखं सारखं तेच बोलून माझं डोकं फिरवू नकोस. त्यावर नंदिनी म्हणत असते, जरा विचार करून बोला, खरंच मी तुमचं डोकं फिरवते का तुम्ही माझं डोकं फिरवलंय? त्यावर जीवा मात्र स्वतःचा हात स्वतःच्या डोक्यात घेऊन बोलत असतो, काय चाललंय देवा, आणि हे माझ्या बाबतीतच का होतंय? त्यावर नंदिनी जीवाकडे पाहत असते आणि तेवढ्यात नंदिनी म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, आपल्यात अंतर असणार आहे, हे फक्त आपल्या दोघांना माहीत असेल, मी घरात कोणालाही कळू देणार नाहीये. कारण उद्या जर तुमचा विचार बदलला आणि तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला त्या तुमच्या के बरोबर राहायचं आहे, तर मात्र तुम्हाला कोणतीच अडचण येऊ नये म्हणून मी आता आपल्यात अंतर ठेवणार आहे. फक्त एवढंच की दिवसभर मी तुमच्याबरोबर असेन, पण रात्री रात्री मी तुमच्यासोबत नसेन. हे वाक्य ऐकल्यावर आता जीवा म्हणत असतो, नंदिनी हे जरा अतिच होतंय. त्यावर नंदिनी म्हणत असते, अति नाही होत आहे, आता तुम्ही झोपा, कारण रात्रीचे आता 11 वाजले आहेत, मी आता झोपते. त्यावर नंदिनीने उशी आणि ब्लँकेट घेऊन ती बाहेर पडलेली असते. त्यावर जीवा नंदिनीचा हात धरतो आणि तिला आत घेतो. तो म्हणत असतो, तू काय येड लागल्यागत करत आहेस का? बेडरूम बाहेर चालली आहेस तू? अगं घरातल्यांना काय वाटेल? त्यावर नंदिनी म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, घरातले जवळजवळ आता सगळेच झोपलेले आहेत, मी सगळ्यांच्या उठायच्या आधीच बेडरूममध्ये येईन, म्हणजे आपल्यात काही गैरभैर नको. त्यावर जीवा म्हणत असतो, प्लीज नंदिनी समजून घे, असं काही करू नको. त्यावर नंदिनी म्हणत असते, मी काही प्रॉब्लेम क्रिएट करत नाहीये, फक्त तुम्ही जो विचार करताय ना तो काय ते स्पष्ट करा. एवढं बोलून नंदिनी ब्लँकेट आणि उशी घेऊन थेट बेडरूम बाहेर जाऊन बाहेर असलेल्या सोफ्यावर झोपते.
तिथे कोपऱ्यात उभा राहून आता बेडरूममधून जीवा ते सगळं पाहत असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, तू जेवढी हट्टी आहेस ना त्यापेक्षा मी डबल हट्टी आहे. झोप तू, तुझा फक्त डोळा लागू दे, त्यानंतर कसं तुला उचलून आतमध्ये आणतो ना तुला कळणार सुद्धा नाही, असं जीवाने स्वतःशी म्हटलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता काव्या रात्रीची जागून अभ्यास करत असते आणि अशातच आता तिथे बाजूला पार्थ बसलेला असतो. तो म्हणत असतो, काळजी करू नका, तुम्हाला झोप येऊच देणार नाही मी. तुमच्या अभ्यासाच्या आड येणाऱ्या त्या झोपेला असा रोखून ठेवतो ना बघाच तुम्ही. त्यावर काव्या म्हणत असते, मिस्टर पार्थ देशमुख, काय चालवलंय तुम्ही? किती वेळा सांगते तुम्हाला, झोपा तुम्ही, तुम्हाला झोप येते, मला स्पष्ट दिसते. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, हो हो येणारच ना, कारण सकाळपासून जागा आहे मी. त्यावर आता काव्या म्हणत असते, हो ना, मग सकाळी उठून तुम्हाला ऑफिसला पण जायचं आहे, मला ऑफिसला वगैरे जायचं नाही आहे, वाटलं तर मी सकाळी उशीरपर्यंत जागून थेट नंतर झोपू शकते. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, हेही तुमचं बरोबर आहे. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, ठीक आहे, मी तुमच्यासाठी मस्त एक सिनेमन कॉफी बनवून आणतो. त्यावर आता काव्य म्हणत असते, नको गं बाई ती तुमची कॉफी, त्या दिवशी कॉफी तुम्ही प्यायलात आणि गाढ झोपलात, काय घोरत होतात तुम्ही. त्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, अच्छा, त्या दिवशी ती कॉफी प्यायल्यानंतर मी झोपलो का? आणि अशातच आता पार्थला काव्या हो म्हणते आणि पार्थ स्वतःशी बोलत असतो, म्हणजेच त्या कॉफीमध्ये काहीतरी कुणीतरी मिसळलं आहे आणि हे काम त्या रम्याशिवाय इतर कोणी करूच शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट 12-12:30 झालेले असतात, नंदिनीला गाढ झोप लागलेली असते. इकडे जीवा मात्र आता थेट हळूहळू बेडरूममधून बाहेर आलेला असतो आणि इकडे तिकडे पाहतो तर कोणीच आजूबाजूला नसतं. समोर नंदिनी गाढ झोपलेली आहे. अलगतच आपल्या दोन्ही हातांनी तो नंदिनीला आपल्या बाहूमध्ये उचलून घेतो आणि थेट तो आपलं बेडरूम गाठतो आणि बेडवर तिला आणून झोपवतो. आतून त्याने आता बेडची कडी लावून घेतलेली असते आणि मग तोही नंदिनीच्या बाजूला झोपी जातो. सकाळ होत आलेली असते. नंदिनीला आता जाग येते. नंदिनी आता स्वतःला स्वतःच्याच बेडरूममध्ये आणि बाजूला जीवा झोपलेला आहे हे पाहून आश्चर्यचकित होते. ती लगेचच आता खडबडून जागी होते आणि ती स्वतःशी बोलत असते, मी तर बाहेर सोफ्यावर झोपली होते, मग अचानक जाग आली तेव्हा मी बेडरूममध्ये कशी काय?
हे तर नक्कीच मला आत आणण्याचं काम जीवाचं असणार आहे. आणि लगेचच आता ती खडबडून जीवाला जागा करते. जीवा लगेचच आता जागा होतो आणि म्हणत असतो, काय झाले नंदिनी, झोप ना, अजूनही सकाळचे 6 वाजलेले नाही आहेत, तर फक्त 5:30च झालेले आहेत. त्यावर नंदिनी म्हणत असते, इथे माझी झोप उडाली आहे आणि तुम्हाला झोपेची पडली आहे. त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, काय झालंय आता तुझी झोप उडायला? त्यावर आता थेट नंदिनी जीवाला म्हणत असते, मला एक सांगा, तुम्हाला तर माहिती आहे ना रात्री मी बेडरूम बाहेर जाऊन थेट सोफ्यावर झोपली होती हॉलमधल्या, मग मी जाग आली तेव्हा इथे कशी काय? त्यावर आता थेट जीवा म्हणत असतो, नंदिनी काय फरक पडतोय, तुम्ही बाहेर सोफ्यावर झोपलात काय किंवा आपल्या बेडरूममधील बेडवर झोपलात काय? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, फरक पडतो, मला सांगा मी इथे कशी काय, तुम्ही उचलून आणलात ना मला? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, पॉसिबल आहे का मी तुम्हाला उचलणं? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, म्हणजे? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो हो हो, मीच आणले उचलून, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर मात्र आता नंदिनी म्हणत असते, तुम्ही मला उचलून आणलंतच का? मी का अंतर ठेवलं होतं माहिती आहे ना तुम्हाला, मग तुम्ही मला असे उचलू कसे शकता? त्यावर आता जीवा म्हणत असतो, कारण मी तुला माझी बायको मानतो आणि तू मला आधीच नवरा मानलेला आहेस. आता फक्त आणि फक्त संसार करेन तर फक्त तुझ्याशीच, तुझ्याशिवाय इतर कोणाचा विचार देखील माझ्या मनात येत नाही आणि जो आधी यायचा तो पूर्णपणे मी काढून टाकलेला आहे. त्यामुळे तू पुन्हा एक संधी मला देशील याची मला नक्कीच खात्री वाटते. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा हे जे काही तुम्ही बोलताय ना ते 100% मला पटत नाही आहे, कारण परवा ते जे हँडमोल्ड माझ्या हातून चुकून पडलं त्यानंतर तुम्ही जो घातलेला तमाशा होता ना तो अजूनही मी विसरलेले नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय जीवा म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का मी तुला बेडरूममध्ये आणून चूक केली? त्यावर लगेचच आपण पाहतोय नंदिनी म्हणत असते, हो. आणि अशातच आता जीवाने लगेचच आता नंदिनीला उचलून घेतलेलं असतं आणि उचललेल्या अवस्थेत आता तो नंदिनीकडे पाहत असतो. नंदिनीही एकदम आश्चर्यचकित होऊन जीवाकडे पाहत असते आणि मग नंदिनीला असं जाणवतं की अरे हो, जीवाने तर आपल्याला असं मिठीत उचलून घेतलं आहे. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, ठीक आहे मग नेऊन ठेवतो बाहेर सोफ्यावर. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, अ जीवा खाली ठेवा, जर कोणी पाहिलं तर. त्यावर नंदिनीला थेट जीवा म्हणत असतो, कोणी पाहिलं तरी मला काही फरक पडत नाही, कारण मी माझ्या बायकोला उचललंय, कारण माझ्या बायकोला उचलायचा माझ्याकडे माझा पूर्ण अधिकार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनी म्हणत असते, बघा तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय ना ते मला आवडतंय, पण लक्षात ठेवा पुन्हा जर तुम्ही काही गडबड करण्याचा प्रयत्न केला ना तर मात्र मला पुन्हा तुमच्याशी तसंच वागावं लागेल.
त्यावर आता जीवा म्हणत असतो, हरकत नाही, मी तुला तशी संधीच देणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जीवा आणि नंदिनीमध्ये आता प्रेम फुलायला हवं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.